नमस्कार मित्रांनो, प्रधानमंत्री पीक विमा योजना खरीप हंगामासाठी आजपासून सुरू करण्यात आलेली आहे. या वर्षीमध्ये सुधारित पद्धतीने जे आहे ते पीक विमा राबवण्यात येत आहे राज्यामध्ये. तर यासाठी यावर्षी कोणकोणते महत्त्वाचे बदल करण्यात आलेले आहेत याबद्दलची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर एक नंबर आहे, यामध्ये तुम्हाला यावर्षी तुम्हाला पीक विम्याचा लाभ घ्यायचा असेल तर ई ई पीक पाहणी जी आहे ते करणं बंधनकारक करण्यात आलेलं आहे. त्यानंतर सेकंड नंबर आहे, तुमच्याकडे फार्मर I D असणं गरजेचं आहे, म्हणजेच ज्याला आपण शेतकरी ओळखपत्र म्हणतो. शेतकरी ओळखपत्रासाठी तुमची नोंदणी राहिली असेल तर तुम्ही लवकरात लवकर आपले सरकार सेवा केंद्र किंवा सी एस सी सेंटरवरती जाऊन आपली नोंदणी करून घ्या. आणि त्यानंतर महत्त्वाचं म्हणजे जे काही मागच्या वर्षीप्रमाणे एक रुपयामध्ये जी काही पीक विमा योजना होती ती आता बंद करण्यात आलेली आहे आणि आता सुधारित नवीन जे आहे ते शेतकऱ्यांना जे आहे ते खरीप पिकासाठी दोन पर्सेंट हिस्सा भरायचा आहे आणि रब्बी पिकासाठी दीड टक्के जे काही हिस्सा आहे त्यांचा भरायचा आहे आणि हेच नगदी पिकांसाठी पाच टक्के हिस्सा जे आहे ते भरायचा आहे खरीप आणि रब्बी हंगामासाठी. आता खरीप हंगामासाठी एकतीस जुलैपर्यंत तुम्ही यासाठी फॉर्म भरू शकता. मित्रांनो, हे झालं सर्व आता माहिती इन्फॉर्मेटिव्ह, परंतु आता प्रत्यक्ष शेतकऱ्यांना किती रुपये भरायचे आहे स्वतः हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं आहे, कारण की बऱ्याच जणांना यामध्ये कन्फ्युजन आहे. पर्सेंटेज तर सर्वांनी सांगितलेले आहे, परंतु प्रत्यक्ष किती रुपये भरावे लागतील हे अजूनही तुम्हाला जे आहे ते माहिती नसेल, तुम्ही कशा पद्धतीने चेक करू शकता. तर त्यासाठी तुम्हाला प्रधानमंत्री फसल विमा योजनेच्या वेबसाईटवर यायचं आहे, इन्शुरन्स कॅल्क्युलेटरवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर इथून तुम्हाला सेशनमध्ये खरीप निवडायचं आहे आणि वर्ष दोन हजार पंचवीस सिलेक्ट करून घ्यायचं आहे. त्यानंतर स्कीममध्ये प्रधानमंत्री फसल विमा योजना, स्टेटमध्ये महाराष्ट्र, जिल्ह्यामध्ये तुमचा जो काही जिल्हा असेल तो जिल्हा तुम्हाला सिलेक्ट करून घ्यायचा आहे. त्यानंतर तुमच्या जिल्ह्यामध्ये कोणकोणत्या पीक विम्यासाठी अर्ज पिकांसाठी विमा काढण्यात येणार आहे त्या पिकाची तुम्हाला या ठिकाणी माहिती दिसणार आहे. आता यामध्ये बघू शकता माझ्या केसमध्ये इथे उडीद आहे, कापूस आहे, त्यानंतर मूंग आहे, तूर आहे, त्यानंतर ज्वार आहे आणि भात आहे म्हणजे सोयाबीन आहे. तर अशा पद्धतीचे पीक आहेत. आता तुम्हाला मी सोयाबीनसाठी सिलेक्ट करतो. आता सोयाबीनसाठी तुम्हाला ते एक हेक्टरसाठी काढायचं असेल तर एक हेक्टर या ठिकाणी एरियामध्ये एक एक टाकायचं फक्त आणि कॅल्क्युलेट करायचं, मग तुम्हाला किती रुपये भरावे लागतील ते माहीत पडेल. जर तुम्हाला दोन एकरात सोयाबीनचं काढायचं असेल तर झिरो पॉईंट ऐंशी इथे टाकायचं आहे. एका एकरासाठी सोयाबीन काढायचं असेल तर झिरो पॉईंट चाळीस टाकायचं आहे. दीड एकर असेल तर झिरो पॉईंट साठ, अशा पद्धतीने तुम्हाला एरिया टाकून कॅल्क्युलेट करायचा. आता कॅल्क्युलेट केल्यानंतर तुमचं पाहू शकता अंतिम दिनांक दाखवेल, कोणती कंपनी आहे तुमच्या जिल्ह्यासाठी ते दाखवेल आणि प्रीमियम पेड बाय फार्मर हे महत्त्वाचं आहे. इथे आठशे सत्तर रुपये हेक्टर, आठशे सत्तर रुपये हेक्टरप्रमाणे तुम्हाला पैसे भरायचे आहे. या ठिकाणी आठशे सत्तर दाखवण्यात आलेलं आहे. आता तुमच्या जिल्ह्यामध्ये हे जी काही किंमत आहे ते कमी जास्त असू शकते, याच्यामध्ये बऱ्याच जिल्ह्यामध्ये फरकसुद्धा आहे. नाशिकमध्ये पाहिलं तर हे या ठिकाणी वेगळं असू शकते, त्यानंतर सोलापूरमध्ये वेगळं असू शकते. तर अशा पद्धतीने आहे. तर तुम्ही तुमचा जिल्हा जे आहे ते पाहून बरोबर ते चेक करून घ्या. तर आता तुम्हाला इथे तूरसाठी पाहिजे असेल तर मी तूर टाकतो. आता तुरीसाठी जर तुम्हाला एक हेक्टर पाहिजे असेल, एक हेक्टरचा तुम्हाला हिशोब पाहिजे असेल, एक हेक्टरसाठी किती रुपये लागतील, एक हेक्टर लागवड असेल तर तर ते तुम्हाला ई पीक पाहणीमध्ये सुद्धा तुम्हाला तशा पद्धतीने ते जे आहे ई पीक पाहणी करायची आणि त्यानुसार विमा काढायचा आहे. त्यानंतर इथे झिरो पॉईंट वीस टाकला मी, अर्ध्या एकरासाठी तुरीसाठी किती रुपये लागतील, तर अर्ध्या एकरासाठी झिरो पॉईंट वीस टाकलं तर इथे सत्याऐंशी पॉईंट छत्तीस पैसे अशा पद एवढे जे आहे तिथे आलेले अमाऊंट एवढे तुम्हाला जे आहे ते भरावे लागणार आहे सत्याऐंशी पॉईंट छत्तीस पैसे. तर हे अशा पद्धतीचं कॅल्क्युलेटर आहे, इन्शुरन्स प्रीमियम कॅल्क्युलेटर. यामधून तुमचं जे काही आहे एकदम कन्फ्युजन दूर होऊन जाईल. अशा पद्धतीचं अजून कुठली माहिती आली नाही, परंतु तुम्ही या पद्धतीने चेक करू शकता.
जी आरमध्ये जे आहे ते वेगवेगळी माहिती सांगण्यात आलेली आहे, परंतु आता तुमच्या जिल्ह्यासाठी प्रत्यक्ष तुम्हाला किती रुपये स्वतः भरायचे आहेत इथून तुमचं जे काही सर्व क्लिअर होऊन जातं. तर कापूससाठी जर पाहिलं तर कापूस ऑप्शन सिलेक्ट करायचा आहे. एक हेक्टरसाठी पाहिजे तर एक हेक्टर सिलेक्ट करून घ्यायचा आहे. त्यानंतर मित्रांनो पाहू शकता अशा पद्धतीने कंपनीचं नाव, त्यानंतर किती रुपये आहे, अंतिम दिनांक. आता इथे कापसाच्या केसमध्ये सहाशे रुपये प्रति हेक्टर इथे दाखवण्यात आलेलं आहे, म्हणजे प्रीमियम पेड बाय फार्मर हे महत्त्वाचं ऑप्शन आहे. एवढेच पैसे तुम्हाला जे आहे ते भरताना द्यायचे आहे. अशा पद्धतीने हे महत्त्वाचं आहे. अशा पद्धतीने मित्रांनो हे प्रधानमंत्री पीक विमा योजना संदर्भात महत्त्वाची अशी माहिती होती. अधिक तुम्हाला सविस्तर माहिती पाहिजे असेल तर खाली जी आरची डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक देतो, ते जी आर डाउनलोड करून सविस्तर माहिती वाचू शकता. आता महत्त्वाचं म्हणजे यासाठी फॉर्म कशा पद्धतीने भरायचा आहे, तर फॉर्म भरण्याचा व्हिडिओसुद्धा आपण लवकरच घेऊन येणार आहोत. तत्पूर्वी तुम्हाला जी काही बेसिक माहिती असणं गरजेचं होतं, त्यामुळे आपण हे व्हिडिओ घेऊन आलेलो आहोत. तर अशा पद्धतीने मित्रांनो महत्त्वपूर्ण माहिती होती पीक विमा योजनेसंदर्भात. जे कोणी आपले ओळखीचे मित्र असतील त्यांच्यापर्यंत माहिती शेअर करा आणि फॉर्म भरण्यापूर्वी आताच तुमच्या जिल्ह्या कोणता आहे आणि तुमच्या जिल्ह्यामध्ये किती रुपये रेट चालू आहे ते तुम्ही चेक करून घ्या, जेणेकरून तुम्हाला फॉर्म भरताना काही अडचण येणार नाही. धन्यवाद संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद. पुन्हा भेटू अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये.